पछ्छू कडूवर बोलण्या इतपत ते प्रकरण मोठं नाही जे काय घडलंय ते कायद्याने लढू लोकशाहीत जनतेच्या मताला किंमत आहे संजय राऊत तेवीस जागा मागत आहेत तर संजय निरुपम यांनी विरोध केला आहे वंचित आघाडीने बारा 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 जागांचा सा फॉर्म्युला सांगितला आहे कोण काय चर्चा करण्यासाठी मी इथे आलेलो नाही प्रत्येकाला तोंड दिले प्रत्येकाला डोके दिले प्रत्येक आपापल्या डोक्याने बोलतोय दोघांनाही एक दुसऱ्याच्या घरचा चहा आवडतो आपला नेता पंतप्रधान व्हावा अशी सर्वांची शिंदे यांनी व्यक्त केली हे सर्व घडत आहे ते सरकारच्या कृपेने दोन हजार चौदाच्या चा आधी आणि नंतर मुंबईत काही फरक वाटत नाही देवेंद्र फडणवीसांचे जपानशी चांगले संबंध आहेत जयंत पाटील कधीच शरद पवार आणि राष्ट्रवादी सोडणार नाहीत बच्चू शरद पवारांवर तिखा एवढा आणि त्याच्यावर मी बोलणं एवढं काय हे प्रकरण मोठं सर संजय राऊत तेवीस जागा मागत आहे तर संजय निरुपण यांना विरोध आहेत वंचित आघाडीने बारा बारा हे बघा कोण काय मागत आहे ह्याच्यावर चर्चा करण्यासाठी मी इथे आलेलो नाही प्रत्येकाला तोंड दिलंय प्रत्येकाला डोकं दिलंय प्रत्येकजण आपापल्या डोक्याने बोलतोय आम्ही मात्र जोपर्यंत आम्हाला साहेब फायनल लिस्ट सही करून देत नाही तोपर्यंत दे काहीच बोलणार नाही राष्ट्रवादी आमदार अपत्रावर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात सुनावण्याची तारीख आहे तर एकीकडे शिवसेना संदर्भात देखील ठीक आहे ना जे आहे ते लढू कायद्याने लढू महाराष्ट्राच्या समोर आहे ना जे काय घडलं आहे ते महाराष्ट्राच्या समोर आहे आणि जनतेचं मन आणि कायदा याच्यापेक्षा खूप मोठं आहे शेवटी जनतेच्या मनात जे आहे ते तेच महाराष्ट्रात घडणार आहे तुम्ही कितीही कायदा मोडला तोडला आपल्या बाजूनी केला तरीही शेवटी लोकशाहीमध्ये जनतेच्या मनात जे आहे ते तेच जनता करून आणते सुप्रिया सुळे यांच्या बारामती मतदारसंघात दादा यांच्या पत्नीला उमेदवार जायला बघू ना आता एवढी काय घाई लागली तुम्हाला निवडणुका लागलेलं ला नाहीत त्याच्याला चिंता करतात गेल्या काही दिवसांपासून पाहिल्या तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असेल आणि राज ठाकरे यांच्या भेटीकाठी आहेत त्या मोठ्या प्रमाणात वाढू लागलेल्या आहेत काल देखील राज ठाकरे वर्षा इथे मुख्यमंत्री दोघांनाही एक दुसऱ्याच्या घरचा चहा आवडतो सांगितलं ना दोघांना एक दुसऱ्याच्या घरचा चहा आवडतो तो त्यांचा प्रश्न आहे ना मला काय करायचं कोण कौन कोणाची युती करतं मी माझ्या पक्षापुरताच मर्यादित दुसऱ्याच्या घरात डोकवण्याची मला नाही सवय राज ठाकरे आणि मुख्यमंत्री यांची वारंवार भेट आहे मी सांगितलं ना दोघांना एक दुसऱ्याच्या घरचा चहा आवडतो किती वेळा सांगू राहुल गांधी यांच्यामध्ये पंतप्रधान होण्याचे गुण आहेत असं राहुल गांधीचे जे नेते आहेत त्यांनी कोण कोण असं आहे की मला माझा नेता मोठा व्हावा असं जर एखाद्या कार्यकर्त्याला वाटत असेल तर त्याच्यात चुकीचं काहीच नाही माननीय सुशील कुमार शिंदे साहेब हे वर्षानुवर्ष काँग्रेसचे शिलेदार आहेत प्रणिती ही तिच्या वडिलांच्या पावलांवर पाऊल टाकत पुढे जाते आणि जर तिला वाटत असेल की माझा नेता पंतप्रधान होऊ शकतो तर त्यात चुकीचं काय अजित पवारांनी चाळीस स्कॉर्पिओ तर चाळीस बुलेरो म्हणजे टोटल ऐंशी गाड्या गिफ्ट म्हणून दिल्या आहेत एवढे पैसे कुठून आले अंजनी दामनिया त्या शोध लावतील ना त्यांना माझी गरज नाही मी काय बोलावायची सर बच्चू कडू आणि शरद पवार साहेबांची दोन ते तीन तास बैठक झालेली आहे कशा संदर्भाची बैठक होती आता शरद पवारांची आणि बच्चू कडूंची बैठक झाली ती बंद दाराआड झाली आणि प्रश्न तुम्ही मला विचारताय की ते काय बोलले असतील मी काय दाराच्या बाहेर उभा होतो लॉजिक आहे का त्याच्यामध्ये काही सर मनोज जरांगी पाटीलची आता वीस जानेवारीला आझादमध्ये ह्या ठिकाणी आंदोलन आहे त्याचा आता प्लॅन देखील बनवला आहे आणि आज शिष्टमंडळाने पाहणी देखील केली तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडी देखील मोर्चासाठी परवानगी मागली मुंबई पोलिसांकडे गेली असं की जानेवारीपासून महाराष्ट्रातलं सामाजिक वातावरण खंड खराब करण्याची तयारी सुरू होईल आणि ह्याच्या सगळ्याच्या मागे सत्ताधारी आहेत सत्ताधारीला कोणा कधी कोणाला चढवतील काय करतील हे सांगता येत नाही दे हॅव लॉस्ट ग्राउंड म्हणजे त्यांची जमीन हल्लेली आहे ती हल्लेली जमीन जर व्यवस्थित ठेवायचं असेल तर जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये कुठेतरी काहीतरी ठिंगी पडली पाहिजे ही सत्या हा सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न आहे त्याच्यामुळे हे सगळं घडतं तेव्हा मला काय आश्चर्य वाटत नाही मुंबईतील <laughs> <laughs> पायाभूत सुविधांना वाटचालसाठी जपानने मोठं योगदान आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणतात दोन हजार चौदा नंतरच्या मुंबईमध्ये आणि दोन हजार चौदाच्या आधीच्या मुंबईमध्ये काही फार फरक झाला आहे असं मला वाटत नाही दुसरी गोष्ट मुंबईकडे स्वतःकडे एवढा पैसा आहे की ते, ते काही जपानला जाणार नाहीत त्याच्याही वरती जर काही पैसा मिळाला असेल तर तो स्वागत आहे देवेंद्र फडणवीसांचा जपानमध्ये संबंध चांगले जर त्यांच्या मदतीने पैसा येणार असेल जे तर त्याच्यात मुंबईकरांचा फायदा आहे म्हणजेच महाराष्ट्राचा फायदा आहे त्याच्यात देशाला देशाच्या इन्कम टॅक्सला फायदा आहे कारण का मुंबई हे सर्व सर्वात जास्त इन्कम टॅक्स देणारा हो प्रदेश आहे बघा शेवटी आम्ही तर जागा मागणारच आहोत पण आमच्या जागा मारे मागत असताना त्या बाहेर चर्चेला येतील आमच्या असे असा गुन्हा आमच्याकडनं घडणार नाही जे मागू ते चार चौघांच्या बैठकीत मागू आणि असल्या गोष्टी बैठकीतच बोलायच्या असतात जेव्हा आपण एकत्र जाणार असं म्हणतो तेव्हा त्या ते बंद खोलीत शांत चित्ताने आपल्या वरिष्ठांकडे सगळे बैठकीचं वृत्त पोचून बैठक वरिष्ठांची संमती घेऊन अंतिम करायचं असतं असं माझं धोरण हो आहे त्यामुळे मी या विषयावर कधी बोललेलोच नाही अयोध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे दिलं आहे असं आहे मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की राम मंदिराचं आमंत्रण हे कधीपासून एवढं महत्वाचं झालं या देशामध्ये मंदिर प्रवेश बाबासाहेब आंबेडकरांनी करून दिल्यानंतर प्रशास सप्लाय हे राम मंदिर कोणाच्या बापाची जायजाद आहे का आमंत्रण पाठवायला या देशाच्या भूमीवरच बांधताय ना ते पर्सनल प्रॉपर्टीवर बांधताय का तुम्ही आणि राम हा कोणाचा मालकीचा नाही राम सगळ्यांचा आहे ही जी पर्सनल प्रॉपर्टी करून फक्त चार महिने इलेक्शन विरोधकांनी टीका सुरुवात केली कोण विरोधक संजय राऊत संजय राऊत होते एवढा त्याच्यावर मी बोलणं एवढं काही हे प्रकरण सर संजय राऊत तेवीस जागा मागत आहेत तर संजय निरुपण यांना विरोध करत आहेत वंचित आघाडीने बारा बारा वार बघा कोण काय चर्चा करण्यासाठी मी इथे आलेलो प्रत्येकाला तोंड दिलंय प्रत्येकाला डोकं दिलंय आपापल्या डोक्याने आम्ही मात्र जोपर्यंत आम्हाला साहेब फायनल लिस्ट सही करून देत नाही तोपर्यंत काहीच बोलणार राष्ट्रवादी आमदार अपत्रावर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात सुनावण्याची तारीख आहे तर एकीकडे शिवसेना संदर्भात देखील आहे ठीक आहे ना जे आहे ते लढू कायद्याने लढू महाराष्ट्राच्या समोर आहे ना जे ते महाराष्ट्राच्या समोर आहे आणि जनतेचं मन आणि कायदा याच्यापेक्षा मोडला तोडला आपल्या बाजूनी केला तरी शेवटी लोकशाहीमध्ये जनतेच्या मनात जे आहे तेच जनता करून आणते सुप्रिया सुळे यांच्या बारामती मतदारसंघात दादा यांच्या पत्नीला उमेदवार जाहीर करणार हो आता एवढी काय घाई लागली दोघांना निवडणुका लागलेल्या नाहीत याच्या ना। सर गेल्या काही दिवसांपासून पाहिलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील आणि राज ठाकरे यांच्या भेटी गाठी ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात वाढू लागलेल्या आहेत काल देखील राज ठाकरेंनी वर्षा इथे मुख्यमंत्र्यांची भेटी नाही दुसऱ्याच्या घरचा चहा आवडतो का वाटत नेमकं या भेटी संदर्भात दोघांना एक दुसऱ्याच्या घरचा चहा आवडतो आहे तो त्यांचा प्रश्न ना मला काय करायचं कोण कोणाची युती करत मी माझ्या पक्षापुरताच मर्यादा येते दुसऱ्याच्या घरात टोकवण्याची मला नाही सोडत राज ठाकरे आणि मुख्यमंत्री यांची वारंवार भेट आहे आता मी सांगितलं ना दोघांना एक दुसऱ्याच्या घरचा चहा आवडतो किती वेळा सांगू राहुल गांधी यांच्यामध्ये पंतप्रधान होण्याचे गुण आहेत असं राहुल गांधीचे जे प्रणित नेते आहेत त्यांनी सांगितले असं आहे की मला माझा नेता मोठा व्हावा असं जर एखाद्या कार्यकर्त्याला वाटत असेल तर त्याच्यात चुकीचं काहीच नाही माननीय सुशील कुमार शिंदे साहेब हे वर्षानुवर्ष काँग्रेसचे शिलेदार आहेत प्रणिती ही तिच्या वडिलांच्या पावलांवर पाऊल टाकत पुढे जाते आणि जर तिला वाटत असेल की माझा नेता पंतप्रधान होऊ शकतो तर त्या चुकीचं काय अजित पवारांनी चाळीस स्कॉर्पिओ तर चाळीस बोलेरो म्हणजे टोटल ऐंशी गाड्या गिफ्ट म्हणून दिल्या आहेत एवढे पैसे कुठून आले अंजनी दामनिया त्या शोध लावतील ना त्यांना माझी गरज नाही मी त्या बोलवायची बच्चूकडू आणि शरद पवार साहेबांची बैठक झालेली आहे कशा संदर्भाची बैठक होती आता शरद पवारांची आणि बच्चू कडूंची बैठक झाली ती बंद दाराआड झाली आणि प्रश्न तुम्ही मला विचारताय की ते काय बोलले असतील मी त्या दाराच्या बाहेर बोलतो लॉजिक आहे का त्याच्या काही मनोज जरांगी पाटील ची आता वीस जानेवारीला आझाद मध्ये या ठिकाणी आंदोलन आहे त्याचं आता प्लॅन देखील बनवला आहे आणि आज शिष्टमंडळाने पाहणी देखील केली आहे तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडी देखील मोर्चासाठी परवानगी मागित मुंबई पोलिसांकडे गेली असं की जानेवारीपासून महाराष्ट्रातलं सामाजिक वातावरण खंड खराब करण्याची तयारी सुरू आणि ह्याच्या सगळ्याच्या मागे सत्ता सत्ताधारीला कोणा कधी कोणाला चढवतील काय करतील हे सांगता येत नाही दे हॅव लॉस्ट ग्राउंड म्हणजे त्यांची जमीन हल्लेली आहे ती हल्लेली जमीन जर व्यवस्थित ठेवायचं असेल तर जाती जातीमध्ये धर्मामध्ये कुठेतरी काहीतरी ठिणगी पडली पाहिजे ही सत्ता हा सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न आहे त्याच्यामुळे हे सगळं घडतं तेव्हा मला काय आश्चर्य वाटत <laughs> <laughs> मुंबईतील पायाभूत सुविधांना वाटचालसाठी जपानने मोठं योगदान आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणतात दोन हजार चौदा नंतरच्या मुंबईमध्ये आणि दोन हजार चौदाच्या आधीच्या मुंबईमध्ये फार फरक झालाय असं मला वाटत नाही दुसरी गोष्ट मुंबईकडे स्वतःकडे एवढा पैसा आहे की ते काही जपानला जाणार नाही त्याच्याही वरती जर काही पैसा मिळाला असेल तर स्वागत आर्य देवेंद्र फडणवीसांचं जपानमध्ये संबंध चांगले तर त्यांच्या मदतीने पैसा येणार असेल जायकोचा तर त्याच्यात मुंबईकरांचा फायदा आहे म्हणजेच महाराष्ट्राचा फायदा आहे त्याच्यात देशाला देशाच्या इन्कम टॅक्सला फायदा आहे मुंबई हे सर्वात सर्वा जास्त इन्कम टॅक्स देणारा प्रदेश आहे सर तेवीस जागांवरती दावा केलेला आहे तर वंचित आघाडीने बारा बाराचा फॉर्म्युला जो आहे तो स्पष्ट केला सुचवलेला आहे तर तुमची तुम्ही काही जागांवरती दावा करणार आहात का बघा शेवटी आम्ही तर जागा मागणारच आहोत पण आमच्या जागा मागे मागत असताना त्या बाहेर चर्चेला येतील आमच्या असे असा गुन्हा आमच्याकडनं घडणार हे मागू ते चार चौघांच्या बैठकीत मागू आणि असल्या गोष्टी बैठकीतच बोलायच्या असतात जेव्हा आपण एकत्र जाणार असं म्हणतो किंवा त्या शांत शांतताने आपल्या वरिष्ठांकडे सगळं बैठकीचं वृत्त पोचून बैठक वरिष्ठांची संमती घेऊन अंतिम करायचं असतं असं माझं धोरण

राम मंदिर कोणाच्या बापाची जाहिजात आहे का आमंत्रण पाठवायला या देशाच्या भूमीवरच बांधताय ना ते पर्सनल प्रॉपर्टीवर बांधताय का तुम्ही